पक्ष कार्यकर्त्याकडनं जी काही निधी मिळती, म्हणून तुम्हाला माझी सुरुवातीला विनंती राहणार आहे, माझे आमदार म्हणून टू टायमाचा मेहनताना घेत नाही. मला सत्तर हजार रुपये पेन्शन मिळतं, त्यातले पंचवीस हजार रुपये दर महिन्याला जमा करावं लागतं. प्रत्येकाने किमान दोन दिवसाचा मेहनताना पक्षाला दिला. कोणी दोन दिवस देईल, कोणी तीन दिवस देईल, कोणी आठवडा देईल, कोणी एक दिवसाचं. पण माझी तुम्हाला विनंती राहणार आहे, या नऊशे पन्नास लोकांकडून शंभर टक्के पक्षाची निधी जमा झाली पाहिजे अशी तुम्हाला सगळ्याला विनंती आहे. आणि ते जमा करण्याचं काम जे सेल सेक्रेटरी आहेत, जे जिल्हा कमिटीचे सभासद आहेत, यांची जबाबदारी आहे. यांनी अगोदर पक्ष कार्यकर्त्यांकडे आपण निवडणूक फंड जमा केलेले पैसे, कारण निवडणूक लागलेली आहे.